आपण पाहत आहात maymauli news channel. गोलेगाव कागदे, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथे दिनांक 17 मे 2024 रोजी दलित पॅंथर चळवळीचे ज्येष्ठ नेते कालकथित निवृत्तीराव कुशाबा मस्के यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रारंभी उपासक गौतम मस्के, प्रदीप मस्के, संजीवन मस्के व त्यांच्या कुटुंबियातर्फे तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच कालकथित निवृत्तीराव मस्के यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर त्रिशरण पंचशिलाचे पठण करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय तुळशीराम कांबळे, शिक्षक माननीय रणजित अहिरे, परमेश्वर कांबळे, बौद्धाचार्य तथा maymauli news चॅनलचे वाशी तालुका प्रतिनिधी सुरेश इंगळे, सौ पंचशिलाताई लगाडे यांच्यासह समस्त मस्के परिवार व कनेरी गावच्या बौद्धवाड्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, बालक तथा बालिका यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी सुरेश इंगळे, तालुका प्रतिनिधी, वाशी, जिल्हा धाराशिव.
काकाच्या संदर्भात सांगायचं म्हटलं तर आणि ज्यावेळेस दलित पॅंथर नामदेव ढसाळ, रामदास आठवले, अन्य कार्यकर्ते यांनी ज्यावेळेला दलित पॅंथरची घोषणा केली आणि त्या दलित पॅंथरमध्ये सक्रिय कार्यकर्ते म्हणून हे आमचे काका सदैव पुढे असायचे. त्या काळामध्ये त्यांचं शिक्षण नव्हतं, पण एक प्रेरणा त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून त्यांना मिळालेली होती. कुठलंही कार्य असेल, कुठलीही जयंती असेल किंवा त्या ठिकाणचा स्थानिक कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमाला आमचे हे काका आवर्जून त्या ठिकाणी असायचे. आपुलकी आणि प्रेमळ असलेले हे आमचे काका आज बरोबर एक वर्षाने आपल्यातून निघून गेलेले आहेत. जरी ते निघून गेलेले असले तरी ते कायम आमच्या हृदयामध्ये आणि आमच्या स्मरणामध्ये राहणारे असे हे आमचे काका आहेत. मी माझ्या अहिरे परिवारातर्फे त्यांना या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.